नमस्कार, आज आपण चमचमीत व रसेदार अशी सोयाबीनची भाजी बघणार आहोत. ह्या सोयाबीनच्या भाजीचा मसाला आज आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. खायला एकदम टेस्टी व रेस्टॉरंट स्टाईल लागतो ह्या सोयाबीनचा भाजीचा मसाला व अगदी प्रोटीनयुक्त अशी ही सोयाबीनची रस्सा भाजी खायला एकदम टेस्टी लागते. तुम्ही इथे बघू शकता ह्या सोयाबीनच्या भाजीचा रस्सा अगदी पातळही नाही व एकदम घट्टही नाही, मीडियम थिकनेस असा या भाजीला आलेला आहे. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. मस्त चमचमीत अशी सोयाबीनची रस्सा भाजी आज आपण बघणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता मी एका पातेल्यात गरम केलेले पाणी घेतलेले आहे उकळते, त्या पाण्यात आपल्याला थोडेसे मीठ टाकायचे आहे. आता आपल्याला इथे soyabean या गरम पाण्यात भिजवायचे आहेत. मी इथे काही soyabean घेतलेले आहेत, तुम्हाला जेवढे soyabean हवे आहेत तेवढे तुम्ही इथे घेऊ शकता. आता हे soyabean आपल्याला या पाण्यात चांगले मिक्स करून झाकण लावून हे असेच 15 ते 20 मिनिटं असेच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. मसाल्यासाठी आपल्याला इथे कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण इथे बारीक चिरून घेतलेला आहे, कांदा आणि टोमॅटो. आता एका कढईत आपल्याला थोडेसे तेल टाकायचे आहे. तेल गरम झाले की यामध्ये मी काही खडे मसाले म्हणजे 3-4 इथे मी मिरे टाकलेली आहे व आपल्याला इथे 3-4 लवंगा टाकायचे आहेत. आता हे तेलामध्ये मसाले आपल्याला खडे मसाले परतून घ्यायचे आहेत थोडे. तर खडे मसाले तेलामध्ये थोडे परतले गेले की यामध्ये आपण चिरलेला कांदा इथे टाकायचा आहे. तुम्ही कांदा उभाही चिरू शकता किंवा अशा प्रकारे मोठ्या मोठ्या फोडी करू शकता. तसंही आपल्याला हा मसाला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा आहे. आता इथे कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. 3-4 मिनिटं हा कांदा चांगला परतला गेला की यामध्ये आपण काही लसूण व अद्रक घेतलेले आहे ते ही यामध्ये टाकून चांगले परतून घ्यायचे आहे. तर हा मसाला आपल्याला कांदा चांगला ब्राऊन कलरपर्यंत थोडासा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथे आपले सोयाबीनही 15-20 मिनिटं चांगले मुरलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. आपण या पाण्यामध्ये मीठ टाकून यासाठी ठेवतो की सोयाबीनमधला थोडासा कडवटपणा आहे तो निघून जावा त्यासाठी. आता हे सोयाबीनमधले सगळे पाणी आपल्याला इथे काढून टाकायचे आहे. ते अशा प्रकारे मी हे थोडे थोडे करून सोयाबीनमधले सगळे पाणी असे काढून घेणार आहे व एका प्लेटमध्ये साईडला आपल्याला ठेवायचे आहे. इथे आपल्याला सगळं पाणी हे सोयाबीनमधलं पिळून काढायचं आहे. सोयाबीनचा वासही येणार नाही व थोडासा उग्रट असा कडूपणा असतो तोही खाताना लागणार नाही, त्यासाठी आपल्याला हे soyabean चांगले असे भिजवून ठेवायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाणी काढलेले आहे. आपल्याला इथे पाणी सोयाबीनमधलं टाकून द्यायचं आहे आणि सोयाबीनमधलं सगळं पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. आता इथे आपल्या साईडला कांदाही परतला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे.
तर अशा प्रकारे कांदा, टमॅटो, अद्रक लसूण आपल्याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. आता मी ह्यामध्ये काही 1 चमचा एवढे तीळ टाकणार आहे. तिळामुळंही टेस्ट छान येते या मसाल्याला. आता हा मसाला थोडासा मऊ व्हावा यासाठी आपल्याला इथे थोडंसं मीठ टाकायचं आहे. नंतरही आपण मीठ भाजीत टाकणार आहोत. इथे टमॅटो थोडासा मऊ व्हावा त्यासाठी मी इथे थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हा मसाला आपला चांगला परतला गेला की आपल्याला गॅस बंद करून थंड झाल्यावर हे मिक्सरमधनं मसाला वाटून घ्यायचा आहे. आता थंड करण्यासाठी तो मसाला मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे व त्याच कढईत आपल्याला ही भाजी करायची आहे. त्यासाठी मी थोडीशी कढई धुवून घेतलेली आहे व त्याच कढईत आपल्याला थोडंसं तूप चमचाभर टाकायचं आहे व थोडंसं तेल. तुपामुळं छान टेस्ट येते. आता इथे थोडंसं थिकनेस वगैरे येण्यासाठी मी इथे 1 चमचा एवढे बेसन पीठ वापरलेले आहे. तुम्हाला जर बेसन पीठ वापरायचे नसेल तर तुम्ही थोडीशी काजू पेस्ट ही इथे टाकू शकता, छान लागते. बेसन पिठामुळेही सोयाबीनची रस्सा भाजी खायला एकदम टेस्टी लागते, खमंग अशी. आता हे बेसन पीठ चांगलं असं आपल्याला या तुपा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपला हा मसालाही थंड झालेला आहे, तोपर्यंत हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात काढून चांगलं बारीक पेस्ट इथे करून घ्यायची आहे. थोडा थोडा करून मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. आता इथे आपलं बेसन पीठ चांगलं परतलं गेलेलं आहे व इथे आपण मसालाही चांगला वाटून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला यामध्ये टाकून चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये आपल्याला बेसन पिठाचं 1 चमचा एवढं आपण टाकलेलं आहे. त्यामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला आता परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता छान असं हा मसाला परतत आलेला आहे व तेलही साईड साईडने सुटत आलेला आहे. आता इथे आपल्याला घरातले बेसिक मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये मीठ, हळद, हिंग, घरातला काळा मसाला, लाल तिखट व थोडीशी मी धनेजीर पुडं घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. छान असा मसाला आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता 3-4 मिनिटं मी हे मसाले टाकल्यानंतर अजून हा मसाला चांगला परतून घेणार आहे. छान असं वासही येत आहे या मसाल्याचा. आता साईडनी तेल असं सुटलेलं आहे. छान असा मसाला आपल्या इथं परतला गेलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते चांगलं मसाला होता तो मी यामध्ये मिक्स करून टाकलेला आहे. तर छान अजून मी हे परतून घेणार आहे. चांगला हा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे व अजून 2-3 मिनटं हे परतून घ्यायचं आहे. छान असा घट्टसरपणा आलेला आहे. आता यामध्ये आपण जे soyabean आहे त्यातलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे, ते soyabean आपल्याला ह्यामध्ये टाकून चांगलं असंच 2-3 मिनटं असं परतून घ्यायचं आहे. नंतर इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी हे आपल्याला गरम करूनच टाकायचं आहे, थंड पाणी टाकू नका, नाहीतर टेस्ट ही वेगळी होते. त्यामुळे इथे गरम गरम पाणी आपल्याला इथे कोमट गरम पाणी टाकू शकता.
आता छानपैकी 2-3 मिनटं मी हे असंच ह्या मसाल्यामध्ये हे soyabean मिक्स केलेलं आहे, जेणेकरून हे मसाला पूर्ण सोयाबीनमध्ये मुरतो. छान आता हे मिक्स झालेलं आहे. आता इथे मी गरम केलेले पाणी टाकत आहे. इथे तुम्हाला ज्याप्रमाणे रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी ॲड करू शकता. आता पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा कलरही आलेला आहे. अगदी पनीरची भाजी असते त्याप्रमाणे इथे ही सोयाबीनची भाजी खायला एकदम टेस्टी लागते. अशा प्रकारे जर तुम्ही मसाल्याची बनवली तर झाकण लावून मी हे 5-10 मिनटं हे soyabean असं शिजवून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे आपली सोयाबीनची भाजी मस्तपैकी रेडी झालेली आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल खायला एकदम टेस्टी लागते. तुम्ही भातासोबत किंवा चपातीसोबत मस्तपैकी खाऊ शकता. इथे हिरवीगार अशी कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून टाकायची आहे. तुम्ही इथं कसुरी मेथी जर असेल तर कसुरी मेथी टाकली तरीही चालेल. छान अशी टेस्ट येते व वासही येतो मस्तपैकी या भाजीला. अशा प्रकारे मस्त प्रोटीनयुक्त ही सोयाबीनची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्हीही नक्की अशा प्रकारे ट्राय करून बघा सोयाबीनची मस्त प्रोटीनयुक्त ही भाजी व कशी झाली ती नक्की कमेंटद्वारा कळवा. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि छानशी अशी कमेंटही करायला विसरू नका. धन्यवाद. मस्तपैकी एन्जॉय करा ही सोयाबीनची भाजी व पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय व तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.